अरे, तन्वी आज शाळेतच नाही आली. काय फरक पडतो? अरे, आज त- पियुष पण शाळेत नाही आला. एक दिवस सुट्टी घेतल्यावर काय फरक पडतो? अरे, पण निखिल सुद्धा शाळेत नाही आला. काय फरक पडतो? अरे, दिनेश पण आज शाळेत नाही आला. काय फरक पडतो? जर सगळे शाळेत नाही आले तर काय फरक पडतो मग?
आज पुलतंब्याची यात्रा आहे. सगळेजण यात्रेला गेले.
अरे, यात्रेला आपले आई वडील गेले आहेत ना, आपण त्यांचे दर्शन घेतलं तरी आपली यात्रा घडली.
अरे, शाळा हीच पंढरी आहे.
आपण विद्यार्थी आहोत, आपलं कर्तव्य आहे आपण शाळेत येणे. शाळा हीच पंढरी, विद्यार्थी हाच विठ्ठल. या पंढरीत आलेल्या सर्व वारकऱ्यांचे हार्दिक स्वागत.
शाळा ही पंढरी आहे.